पंचवीस पंचवीस प्लसची गाई, आठ आठ दहा दिवस टाईम असणारी गाई, दहा दहा दिवस टाईम गायला. काही वीस प्लस, काही पंचवीस प्लस, काही तीस प्लस, पंधरा दिवस टाईम आहे गायाला. चार दात सहा दात गाय आहे. तर ह्या गाई तुम्हाला पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वदची रेंज राहील गायची. समोर आल्यावर कमी जास्त होईल. गाय बघा मित्र.
तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहू शकतात गायींची क्वालिटी कशी आहे, एक नंबर क्वालिटी मित्रांनो. आणि अशाच गायी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आमचे गणेश पाटील यांच्याशी संपर्क साधून आत्ताच गाई खरेदी करा. गायींची क्वालिटी पहा मित्रांनो, या गायी कमीत कमी तुम्हाला पंचवीस लिटर दुधाच्या गायी आहेत. क्वालिटी पाहू शकता, साईज पहा मित्रांनो. अंगाची साड्याची बोली करतात. कोणत्याही शेतकरी बांधवांना कशाचीच अडचण येत नाही. मंगळवारी बुधवारी लोणी मार्केटमध्ये आणि आडे दिवस जर आले तर गोठ्यामधून खरेदी करून देतील. गायींची क्वालिटी चांगली असते मित्रांनो, व्यवहार चांगला आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेच शेतकरी बांधव यांचं खूप नावं काढतात. तर एकदा नक्की संपर्क साधा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.